नमस्कार, मी शिवाजी साळुंके. सर्वप्रथम गझल मंथन संस्थेचे आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी खूप स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे, ज्याचं नाव आहे श्रावणधारा. त्या अंतर्गत मी माझी एक रचना सादर करतो आहे, श्रावण. ऐकूया श्रावण. श्रावण सरीत निर्झर, श्रावण सरीत निर्झर, ओहळ भरून गेले, तन चिंब चिंब झाले, मन बावरून गेले, श्रावण सरीत निर्झर. सुंदर बघून हिरवळ वाटे मनास ऐसे, सुंदर बघून हिरवळ वाटे मनास ऐसे, शालू कुणी धरेवर, शालू कुणी धरेवर, हा अंथरून गेले, तन चिंब चिंब झाले, मन बावरून गेले, श्रावण सरीत निर्झर. पाहून उंच पर्वत शंका मनात येई, पाहून उंच पर्वत शंका मनात येई, ऐश्वर्य हे कुबेरी, ऐश्वर्य हे कुबेरी, का गारठून गेले, तन चिंब चिंब झाले, मन बावरून गेले, श्रावण सरीत निर्झर. गडगड गडाट गर्जन, कळकळ कडाट बिजली, गडगड गडाट गर्जन, कळकळ कडाट बिजली, होताच क्रुद्ध अंबर, होताच क्रुद्ध अंबर, वन हादरून गेले, तन चिंब चिंब झाले, मन बावरून गेले, श्रावण सरीत निर्झर. गगनात उंच लाटा भरती निओहटीच्या, गगनात उंच लाटा भरती निओहटीच्या, सरितानी सागराचे, सरितानी सागराचे, जलमोहरून गेले, तन चिंब चिंब झाले, मन बावरून गेले, श्रावण सरीत निर्झर. कोकिळ कंठ सुमधुर श्रावण सरीत खुलतो, कोकिळ कंठ सुमधुर श्रावण सरीत खुलतो, ओशाळल्या मनाला, ओशाळल्या मनाला, ओशाळल्या मनाला, ढग सावरून गेले, तन चिंब चिंब झाले, मन बावरून गेले, श्रावण सरीत निर्झर.
सकळास धुंद करतो ऋतुराज किरण श्रावण, सकळास धुंद करतो ऋतुराज किरण श्रावण. अगणित सुमन उमलले, अगणित सुमन उमलले, जग दरवळून गेले. तन चिंब चिंब झाले, मन बावरून गेले, श्रावण सरीत निर्झर ओहळ भरून गेले. तन चिंब चिंब झाले, मन बावरून गेले, तन चिंब चिंब झाले, मन बावरून गेले, मन बावरून गेले. धन्यवाद.